नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक जलदुर्ग. अरबी समुद्राच्या किनारपट्टीवर वसलेल्या मुरुड बंदराजवळ हा आहे जंजिरा किल्ला. हा किल्ला अंडाकृती खडकावर उभा आहे. हा किल्ला सिद्धीच्या ताब्यात होता. जंजिराकडे जाण्यासाठी आपल्याला बोट किंवा जहाजाचा वापर करावा लागतो. चहूबाजूंनी पाण्याने वेढलेला हा आहे भक्कम तटबंदी असलेला किल्ला. जंजिराला अजय किल्ला असे देखील म्हणतात. आणि हे आहे किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार. पर्यटकांना किल्ला पाहण्यासाठी येथे काही शुल्क देखील आकारण्यात येत असतो. या ठिकाणी आपल्याला मशीद, पाण्याची टाकी, घोड्याचा पागा व पश्चिम दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. किल्ल्याला जवळपास 19 बुरुज आहेत. तसेच या ठिकाणी 3 अवाढव्य तोफा या किल्ल्याचे मुख्य आकर्षण आहे. आणि त्यातील कलाल बांगडी ही भारतातील तिसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी तोफ. आणि या बुरुजावरून आपल्याला दिसतो तो म्हणजे पद्मदुर्ग किल्ला. 1676 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला हा एक समुद्री किल्ला आहे. सिद्धीच्या ताब्यात असलेल्या जंजिरा किल्ल्याला आव्हान देण्यासाठी राजनैतिकदृष्ट्या बांधण्यात आले होते. पद्मदुर्ग किल्ल्याला कासा किल्ला असे देखील म्हणतात. किल्ल्याच्या वरच्या टोकावरून आपल्याला किल्ल्याचा हा सुंदर असा छान दृश्य आपल्याला पाहायला मिळत असतो. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.